जय हिंद मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या मास्टर या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माहीत आहे का त्रिपुराचे मुख्यमंत्री कोण आहेत, कर्नाटकचे राज्यपाल कोण आहेत, सिक्कीमची राजधानी कोणती, छत्तीसगडची स्थापना कधी झाली, राजस्थानमध्ये लोकसभेची एकूण जागा किती, पंजाबमध्ये राज्यसभेची एकूण जागा किती, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण जागा किती, हे सर्व आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हा उपयुक्त आहे आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तयार आहात? चला सुरू करूया. पहिला क्वेश्चन आहे, हिमाचल प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Sukhvinder Singh Sukhu, B Vishnudev Sai, C Prem Singh Tamang आणि डी जयराम ठाकूर. उत्तर देण्यासाठी आपल्याकडे 5 सेकंद आहे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सुखविंदर सिंह सुक्खू. इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. सुखविंदर सिंह सुक्खू हे काँग्रेस पक्षाचे आहे. आता येथे आलेला आहे हिमाचल प्रदेश. तर मॅपमध्ये आपण हिमाचल प्रदेश बघू शकता. हिमाचल प्रदेशची स्थापना झालेली आहे 25 जानेवारी 1971ला. राजधानी आहे शिमला, जे की समरची आहे आणि धर्मशाला विंटरची. राज्यपाल आहे शिवप्रताप शुक्ल. लोकसभेची जागा आहे 4, राज्यसभेची 3 आणि विधानसभेची 68. दुसरा नंबरचा क्वेश्चन आहे, पंजाब या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे? ऑप्शन आहे A Charanjit Singh, B Bhagwant Mann, C Navjot Singh Sidhu आणि डी सुखविंदर सिंह सुक्खू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भगवंत मान. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. भगवंत मान हे आम आदमी पक्षाचे आहे. आता येथे आलेलं आहे पंजाब. तर मॅपमध्ये आपण पंजाब बघू शकता. पंजाबची स्थापना झालेली आहे 1 नोव्हेंबर 1966ला. राजधानी आहे चंडीगड. राज्यपाल आहे गुलाबचंद कटारिया. लोकसभेची जागा आहे 13, राज्यसभेची जागा आहे 7 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 117. पुढचा क्वेश्चन, हरियाणाचे सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A K Palaniswami, B Pramod Sawant, C Nayab Singh Saini आणि डी विजय रुपानी. चला पटपट उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Nayab Singh Saini. Important points, Nayab Singh Saini हे भारतीय जनता पार्टीचे आहे. इथे आलेला आहे हरियाणा. मॅपमध्ये आपण हरियाणा बघू शकता. हरियाणाची राज्याचा दर्जा मिळालेला आहे 1 नोव्हेंबर 1966ला. राजधानी आहे चंडीगड. राज्यपाल आहे बंडारू दत्तात्रय. लोकसभेची जागा आहे 10, राज्यसभेची 5 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 90.
चौथा नंबरचा क्वेश्चन, उत्तराखंड या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे? ऑप्शन आहे A Jairam Thakur, B Vishnudev Sai, C Sukhvinder Singh Sukhu आणि डी पुष्कर सिंह धामी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पुष्कर सिंह धामी. तर पुष्कर सिंह धामी हे भारतीय जनता पक्षाचे आहे. आता येथे आलेला आहे उत्तराखंड, तर उत्तराखंड बद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. स्थापना झालेली आहे 9 नोव्हेंबर 2000 ला. राजधानी आहे भंडारी सैन, जे की समरची आणि डेहराडून विंटरची. राज्यपाल आहे गुरमीत सिंह. लोकसभेची जागा आहे 5, राज्यसभेची 3 आणि विधानसभेची एकूण 71. 5 नंबरचा क्वेश्चन, उत्तर प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन आहे A Jairam Thakur, B Vishnudev Sai, C Yogi Adityanath आणि डी नवीन पटनायक. चला पटपट उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी योगी आदित्यनाथ. तर योगी आदित्यनाथ हे भारतीय जनता पक्षाचे आहे. आता उत्तर प्रदेश आलेला आहे इकडं, तर उत्तर प्रदेश बद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. उत्तर प्रदेशला राज्याचा दर्जा मिळालेला आहे 24 जानेवारी 1950 ला. राजधानी आहे लखनौ. राज्यपाल आहे आनंदीबेन पटेल. लोकसभेची जागा आहे 80, राज्यसभेची 31 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 403. पुढचा क्वेश्चन बघूया. राजस्थान या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Prem Singh Tamang, B Vishnudev Sai, C Bhajanlal Sharma आणि डी अशोक गहलोत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भजनलाल शर्मा. इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. भजनलाल शर्मा हे भारतीय जनता पक्षाचे आहे. आता इथे आलेला आहे राजस्थान, तर राजस्थानला आपण मॅपमध्ये बघू शकता. राजस्थानची स्थापना झालेली आहे 30 मार्च 1949 ला. राजधानी आहे जयपूर. राज्यपाल आहे हरिभाऊ किसनराव बागडे. लोकसभेची जागा आहे 25, राज्यसभेची 10 आणि विधानसभेची एकूण 200. पुढचा क्वेश्चन बघूया. मध्य प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Mohan Yadav, B Pramod Sawant, C Shivraj Singh Chauhan आणि डी पेमा खांडू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मोहन यादव. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. मोहन यादव हे भारतीय जनता पक्षाचे आहे. आता इथे आलेला आहे मध्य प्रदेश, तर मध्य प्रदेश बद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅपमध्ये आपण बघू शकता हे मध्य प्रदेश आहे. स्थापना झालेली आहे 1 नोव्हेंबर 1956 ला. राजधानी आहे भोपाल. राज्यपाल आहे मंगुभाई छगनभाई पटेल. लोकसभेची जागा आहे 29, राज्यसभेची 11 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 230.
8 नंबरचा क्वेश्चन, गुजरात या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Jairam Thakur, B Vishnudev Sai, C Premsingh Tamang आणि डी भूपेंद्र पटेल. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भूपेंद्र पटेल. तर भूपेंद्र पटेल हे भारतीय जनता पक्षाचे आहे. येथे आलेला आहे गुजरात. गुजरात आपण मॅपमध्ये बघू शकता. गुजरातची स्थापना झालेली आहे 1 मे 1960ला. राजधानी आहे गांधीनगर. राज्यपाल आहे आचार्य देवव्रत. लोकसभेची जागा आहे 26, राज्यसभेची जागा आहे 11 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 182. 9 नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Pema Khandu, B Devendra Fadnavis, C N Chandrababu Naidu आणि डी विष्णुदेव साई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी देवेंद्र फडणवीस. तर इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये दोन उपमुख्यमंत्री आहे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. महाराष्ट्र हा आपला प्यारा महाराष्ट्र आहे. मॅपमध्ये आपण बघू शकता. स्थापना आहे 1 मे 1960ला. राजधानी आहे मुंबई. राज्यपाल आहे CP Radhakrishnan. लोकसभेची जागा आहे 48, राज्यसभेची 19 आणि विधानसभेची 288. 10 नंबरचा क्वेश्चन, गोवा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Jairam Thakur, B Vishnudev Sai, C Pramod Sawant आणि डी प्रमोद सावंत. इकडे दोनदा हा ऑप्शन रिपीट झालेला आहे, तरी पण आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Pramod Sawant. Important points, Pramod Sawant हे भारतीय जनता पक्षाचे आहे. आता इथे आलेला आहे गोवा. मॅपमध्ये आपण बघू शकता हा लहानसा जे आहे तो गोवा आहे. गोवाच्या राज्याचे गठन झालेले आहे 30 मे 1987 ला. राजधानी आहे पणजी. राज्यपाल आहे PS Sreedharan Pillai. लोकसभेची जागा आहे 2, राज्यसभेची आणि विधानसभेची जागा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. 11 नंबरचा क्वेश्चन, कर्नाटक या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Siddaramaiah, B Vishnudev Sai, C Nitish Kumar आणि डी थावरचंद गहलोत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सिद्धरामय्या. सिद्धरामय्या हे काँग्रेस पक्षाचे आहे.
तर इथे आलेला आहे कर्नाटक. कर्नाटक आपण मॅपमध्ये बघू शकता. स्थापना झालेली आहे 1 नोव्हेंबर 1956ला. राजधानी आहे बेंगलोर. राज्यपाल आहे थावरचंद्र गहलोत. लोकसभेची सीट आहे 28, राज्यसभेची सीट आहे 12 आणि विधानसभेची एकूण सीट आहे 224. पुढचा क्वेश्चन, केरळ या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे? ऑप्शन आहे A Jairam Thakur, B Pinarayi Vijayan, C Prem Singh Tamang आणि डी सुखविंदर सिंह सुक्खू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पिनराई विजयन. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. पिनराई विजयन हे भारतीय कम्युनिस्ट या पक्षाचे आहे. येथे आलेला आहे केरळा. केरळाबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. केरळाची स्थापना झालेली आहे 1 नोव्हेंबर 1956ला. राजधानी आहे तिरुवनंतपुरम. राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ अर्लेकर. लोकसभेची सीट आहे 20, राज्यसभेची 9 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 140. पुढचा क्वेश्चन, तमिळनाडू या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Muthuvel Karunanidhi Stalin, B Vishnudev Sai, C Prem Singh Tamang आणि डी सुखविंदर सिंह सुक्खू. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Muthuvel Karunanidhi Stalin. Important points बघूया. मुथुवेल करुणानिधी स्टालिन हे द्रविड मुन्नेत्र कडगम या पक्षाचे आहे. येथे आलेला आहे तमिळनाडू. तमिळनाडूबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. ही स्थापना झालेली आहे 1 नोव्हेंबर 1956ला. राजधानी आहे चेन्नई. राज्यपाल RN रवी. लोकसभेची जागा 39, राज्यसभेची 18 आणि विधानसभेची एकूण जागा 234. 14 नंबरचा क्वेश्चन, आंध्र प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Pema Khandu, B Himanta Biswa Sarma, C N Chandrababu Naidu आणि डी विष्णुदेव साई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C N Chandrababu Naidu. Important points, N Chandrababu Naidu हे तेलुगू देशम या पार्टीचे आहे. येथे आलेला आहे आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश बद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. आंध्र प्रदेशची स्थापना झालेली 1 नोव्हेंबर 1956ला. राजधानी आहे अमरावती. राज्यपाल आहे एस अब्दुल जमीर. लोकसभेची सीट आहे 25, राज्यसभेची 11 आणि विधानसभेमध्ये एकूण सीट आहे 175. 15 नंबरचा क्वेश्चन, तेलंगणा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Pema Khandu, B Revanth Reddy, C N Chandrababu Naidu आणि डी विष्णुदेव साई.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रेवंत रेड्डी. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. रेवंत रेड्डी हे काँग्रेस पक्षाचे आहे. आता इथे आलेला आहे तेलंगणा. मॅपमध्ये आपण तेलंगणा बघू शकता. तेलंगणाची स्थापना झालेली आहे 2 जून 2014ला. राजधानी आहे हैदराबाद. राज्यपाल आहे विष्णुदेव वर्मा. लोकसभेची जागा आहे 17, राज्यसभेची 7 आणि विधानसभेची एकूण 119. पुढचा क्वेश्चन बघूया. छत्तीसगड या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Biplab Kumar Deb, B Vishnudev Sai, C Trivendra Kumar Rawat आणि डी पेमा खांडू. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विष्णुदेव साई. तर विष्णुदेव साई हे भारतीय जनता पक्षाचे आहे. आता इथे आलेला आहे आपला छत्तीसगड. मॅपमध्ये आपण छत्तीसगड बघू शकता. छत्तीसगडची स्थापना झालेली आहे 1 नोव्हेंबर 2000ला. राजधानी आहे रायपूर. राज्यपाल आहे रामेन डेका. लोकसभेची सीट आहे 11, राज्यसभेची सीट आहे 5 आणि विधानसभेची एकूण सीट आहे 90. 17 नंबरचा क्वेश्चन, ओडिशाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Mamata Banerjee, B Zoramthanga, C Mohan Charan Majhi आणि डी के चंद्रशेखर राव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मोहन चरण माझी. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. मोहन चरण मांझी हे भारतीय जनता पार्टीचे आहे. तर येथे आलेला आहे आपला ओडिशा. मॅपमध्ये आपण ओडिशा बघू शकता. स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1936ला. राजधानी आहे भुवनेश्वर. राज्यपाल आहे डॉक्टर हरिबाबू कंभमपती. लोकसभेची सीट आहे 21, राज्यसभेची सीट आहे 10 आणि विधानसभेची एकूण सीट आहे 147. 18 नंबरचा क्वेश्चन, झारखंड या राज्याचे चौथ्यांदा मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Biplab Kumar Deb, B Hemant Soren, C Shivraj Singh Chauhan आणि डी पेमा खांडू. चला पटपट उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हेमंत सोरेन. हेमंत सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाचे आहे. तर इथे आलेला आहे झारखंड. झारखंड बद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. स्थापना झालेली आहे 15 नोव्हेंबर 2000ला. राजधानी आहे रांची. राज्यपाल आहे संतोष गंगवार. लोकसभेची जागा आहे 14, राज्यसभेची 6 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 82. पुढचा क्वेश्चन बघूया. 2024 मध्ये बिहार या राज्याचे नवव्यांदा मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Devendra Fadnavis, B Vishnudev Sai, C Nitish Kumar आणि डी पेमा खांडू.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नितीश कुमार. तर नितीश कुमार हे जनता दल पक्षाचे आहे, म्हणजेच JDU. आता इथे आलेला आहे बिहार. तर मॅपमध्ये आपण बिहार बघू शकता. बिहारची स्थापना झालेली आहे 22 मार्च 1912ला. राजधानी आहे पटना. राज्यपाल आहे आरिफ मोहम्मद खान. लोकसभेची जागा आहे 40, राज्यसभेची 16 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 243. 20 नंबरचा क्वेश्चन, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन आहे ए जयराम ठाकूर, बी ममता बॅनर्जी, सी प्रेमसिंग तमांग आणि डी सुखविंदर सिंह सुक्खू. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ममता बॅनर्जी. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. ममता बॅनर्जी हे तृणमूल काँग्रेस या पक्षाचे आहे. येथे आलेला आहे पश्चिम बंगाल. मॅपमध्ये आपण पश्चिम बंगाल बघू शकता. पश्चिम बंगालची स्थापना झालेली आहे 1 नोव्हेंबर 1956ला. राजधानी आहे कोलकाता. राज्यपाल आहे डॉक्टर CV आनंद बोस. लोकसभेची जागा आहे 42, राज्यसभेची 16 आणि विधानसभेची 294. 21 नंबरचा क्वेश्चन, दुसऱ्यांदा सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ए के पलानीस्वामी, बी प्रेमसिंग तमांग, बी प्रमोद सावंत आणि डी विजय रुपानी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रेमसिंग तमांग. प्रेमसिंग तमांग हे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा या पक्षाचे आहे. येथे आलेला आहे सिक्कीम. मॅपमध्ये आपण सिक्कीम बघू शकता. सिक्कीमचे भारतात विलय झालेला आहे 16 मे 1975ला. राजधानी आहे गंगटोक. राज्यपाल आहे ओम प्रकाश माथुर. लोकसभेची जागा आहे 1, राज्यसभेची 1 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 32. पुढचा क्वेश्चन, आसाम या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ए प्रेमसिंग तमांग, बी नेफ्यू रिओ, सी हेमंत बिस्वा शर्मा आणि डी देवेंद्र फडणवीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हेमंत बिस्वा शर्मा. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. हेमंता बिस्वा शर्मा हे भारतीय जनता पक्षाचे आहे. येथे आलेलं आहे आसाम, जे की सेवन सिस्टर मधील एक राज्य आहे. आपण मॅपमध्ये बघू शकता. याची स्थापना झालेली आहे 26 जानेवारी 1950ला. राजधानी आहे दिसपूर. राज्यपाल आहे लक्ष्मण प्रसाद आचार्य. लोकसभेची सीट आहे 14, राज्यसभेची 7 आणि विधानसभेची एकूण 126.
पुढचा क्वेश्चन, तिसऱ्यांदा अरुणाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Devendra Fadnavis, B Vishnudev Sai, C Nitish Kumar आणि डी पेमा खांडू. चला पटपट उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पेमा खांडू. इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. पेमा खांडू हे भारतीय जनता पक्षाचे आहे. येथे आलेला आहे अरुणाचल प्रदेश हा पण सेवन सिस्टर मधील एक राज्य आहे. राज्याचा दर्जा मिळालेला आहे 20 फेब्रुवारी 1987 ला. राजधानी आहे इटानगर. राज्यपाल आहे त्रिविक्रम पारनाईक. लोकसभेची जागा आहे 2, राज्यसभेची 1 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 60. पुढचा क्वेश्चन, नागालँड या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन आहे A Conrad Sangma, B K Palaniswami, C Prem Singh Tamang आणि डी नेफ्यू रिओ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नेफ्यू रिओ. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. नेफ्यू रिओ हे नॅशनल डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टी या पक्षाचे आहे. येथे आलेला आहे नागालँड. आपण मॅपमध्ये हा नागालँड बघू शकता. नागालँडची स्थापना झालेली आहे 1 डिसेंबर 1963 ला. राजधानी आहे कोहिमा. राज्यपाल एल गणेशन. लोकसभेची सीट आहे 1, राज्यसभेची सीट आहे 1 आणि विधानसभेची एकूण सीट आहे 60. 25 नंबरचा क्वेश्चन आहे, मणिपूर या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Jairam Thakur, B Vishnudev Sai, C Prem Singh Tamang आणि डी एन बिरेन सिंह. तर आपल्याला माहित आहे एन बिरेन सिंह यांनी इस्तीफा दिलेला आहे, तर तिकडं सध्या मुख्यमंत्री नाही. इम्पॉर्टंट पॉइंट्स बघूया. येथे आलेला आहे मणिपूर. तर मणिपूर आपण मॅपमध्ये बघू शकता. स्थापना झालेली आहे 21 जानेवारी 1972 ला. राजधानी आहे इम्फाल. राज्यपाल आहे अजय कुमार भल्ला. लोकसभेची सीट आहे 2, राज्यसभेची सीट आहे 1 आणि विधानसभेची एकूण सीट आहे 60. पुढचा क्वेश्चन, मिझोराम या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन आहे A Conrad Sangma, B Lal Duhoma, C Prem Singh Tamang आणि डी विजय रुपानी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लाल दुहोमा. इम्पॉर्टंट पॉइंट्स, लाल दुहोमा हे झोरम पीपल्स मुवमेंट म्हणजे ZPM या पक्षाचे आहेत. येथे आलेला आहे मिझोरम. मॅपमध्ये आपण बघा, हे मिझोरम आहे. राज्य म्हणून स्थापना झालेली आहे 20 फेब्रुवारी 1987. राजधानी आहे आयझॉल. राज्यपाल आहे VK सिंह. लोकसभेची जागा आहे 1, राज्यसभेची 1 आणि विधानसभेची एकूण जागा आहे 40.
27 नंबरचा क्वेश्चन, त्रिपुरा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे A Manik Saha, B Vishnudev Sai, C Premsingh Tamang आणि डी सुखविंदर सिंह सुक्खू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Manik Saha. Important points, Manik Saha हे भारतीय जनता पक्षाचे आहे. तर येथे आलेला आहे त्रिपुरा, तर त्रिपुराबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज्य म्हणून मान्यता मिळालेली आहे 21 जानेवारी 1972 ला. राजधानी आहे आगरतळा. राज्यपाल आहे इंद्रसेना रेड्डी नल्लू. लोकसभेची सीट आहे 2, राज्यसभेची सीट आहे 1 आणि विधानसभेची सीट आहे 60. शेवटचा क्वेश्चन आहे, मेघालय या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन आहे A Conrad Sangma, B K Palaniswami, C Premsingh Tamang आणि डी विजय रुपानी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Conrad Sangma. Important points, Conrad Sangma हे नॅशनल पीपल्स पार्टी या पक्षाचे आहेत. येथे आलेला आहे मेघालय, तर मेघालयबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. ही स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1970 ला. राजधानी आहे शिलाँग. राज्यपाल आहे CH Vijayashankar. लोकसभेची सीट आहे 2, राज्यसभेची 1 आणि विधानसभेची सीट आहे एकूण 60.